भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सवांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामध्ये नागपंचमी हा एक सण आहे, जो केवळ धार्मिक श्रद्धेपुरता मर्यादित नसून पर्यावरणाशी जोडलेला आहे. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. पौराणिक कथानुसार राजा जनमेजय यांनी वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सर्पसत्र यज्ञ आरंभ केला. या यज्ञामुळे संपूर्ण सर्पवंश संकटात सापडला होता. त्यावेळी आस्तिक ऋषींनी सर्प सर्पवंशाचे रक्षण करून यज्ञ थांबवला. ही घटना नागपंचमीच्या रूपाने आजही स्मरणात ठेवली जाते. भगवान शंकरांच्या गळ्यात वासुकी नाग आहे, तर श्री विष्णूंच्या शेषनागावर शयन करतात. यामुळे नाग हे केवळ साप नसून ते देवता स्वरूप मानले जातात. नागपूजन हे केवळ एक धर्म कर्मकांड नसून सृष्टीतील विविध जीवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक पर्यावरणपूरक संदेश आहे. सध्या अनेक ठिकाणी नागपंचमी साजरी करताना साप पकडले जातात, त्यांना बंदिस्त केले जाते आणि दूध पाजले जाते. पण ही कृती पूर्णतः चुकीची आहे. साप हे दूध पाज पचवू शकत नाहीत. दुधामुळे त्यांचे आरोग्य बिघडते आणि काही वेळा मृत्यूही होतो. भारताच्या वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार साप पकडणे किंवा विकणे हा गुन्हा आहे. म्हणूनच नागपंचमी साजरी करताना ही बाब लक्षात घेणे अत्यावश्यक आहे. आपली श्रद्धा सजीव प्राण्यांच्या कष्टाशिवायही व्यक्त करता येते. मातीचे किंवा चित्ररूप नाग पूजून सण साजरा केला तरीही श्रद्धेचे मोल कमी होत नाही. सर्प हे पर्यावरणातील अन्नसाख अन्नसाखळीतील महत्त्वाचा घटक आहेत. ते उंदीर व इतर कीटक खाऊन शेतीचे नुकसान कमी करतात. म्हणूनच त्यांचे संरक्षण हे पर्यावरण व मानवी जीवनासाठीही उपयुक्त ठरते. आज नागपंचमीचा खरा अर्थ समजून घेणे आवश्यक आहे. अंधश्रद्धा न बाळगता धार्मिक परंपरेचा आदर राखून आणि वन्यजीवांचे संरक्षण करत सण साजरा करणं ही काळाची गरज आहे. श्रद्धा, विज्ञान आणि संवेदनशीलता या त्रिसूत्रीने आपण नागपंचमी साजरी केली तरच खरा अर्थ उरेल. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.